नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत UPL कंपनीचे उलाला. हे पांढरे माशी असेल, मावा असेल, तुडतुडा असेल यावरती चांगल्या पद्धतीचे याचे रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात व यामध्ये आपल्याला घटक फ्लोनिक्लॅमिड 50% WG फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते व हे आंतरप्रवाही कीटकनाशक आहे व हे पानाच्या आरपार जाते आणि कीटकांना मारते. म्हणजेच हे पानाच्या आतपर्यंत जाऊन खालील असणाऱ्या कीटकांना मारण्याचे काम करत असते. हे कोणकोणत्या रोगांवरती काम करते? मावा असेल, पांढरी माशी असेल, फुलकिडा असेल, मिलीबग असेल, तुडतुडा यावरती चांगल्या पद्धतीत याचे रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात. व हे कोणकोणत्या पिकांवरती काम करते? कापूस असेल, भाज्या, हरितगृह पिके असेल यावरती चांगल्या पद्धतीत याचे रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात. व याचे प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी 60 ग्रॅम घ्यावे व याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला 30 ग्रॅमची 300 ते 350 रुपयापर्यंत बघावयास मिळेल व 60 ग्रॅमची 500 ते 550 रुपयापर्यंत बघावयास मिळते. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.